Amravati जिले की सबसे बड़ी नगर पालिका अचलपुर के अचलपुर परतवाड़ा में अवैध धंधों पर नकेल कसने सहित आपराधिक घटनाओं पर अंकुश लगाने के लिए पुलिस प्रशासन द्वारा सख्त कदम उठाए जा रहे हैं। पुलिस प्रशासन द्वारा जिलाधीश को भेजे गए प्रस्ताव के मुताबिक परतवाड़ा रविनगर निवासी कुख्यात अपराधी राहुल उर्फ कालू घनश्याम यादव उम्र पच्चीस साल, इसको एम पी डी ए एक्ट के तहत एक साल के लिए जेल में स्थानबद्ध किया गया है। कालू यादव पर हत्या, हत्या का प्रयास, गाली गलौज, धमकी, मारपीट, जबरी चोरी सहित अन्य कई अपराध दर्ज है। वहीं आपराधिक मामलों में लिप्त अन्य अपराधियों के प्रस्ताव भी जिलाधिकारी को भेजे गए हैं। जुड़वा शहर में यातायात और मादक पदार्थ गांजे का सेवन बड़ी समस्या है, जिसके निराकरण के लिए यातायात विभाग और क्राइम ब्रांच द्वारा आवश्यक कदम उठाए जा रहे हैं। जुड़वा शहर में कायदा सुव्यवस्था अबाधित रहे, इसके लिए शहरवासियों का सहकार्य भी पुलिस प्रशासन को आवश्यक है। ऐसी जानकारी उन्नीस नवंबर को जिला ग्रामीण पुलिस अधीक्षक अविनाश बारगळ द्वारा आयोजित प्रेस कॉन्फ्रेंस में दी गई। गौरतलब है कि विगत दिनों जुड़वा शहर में आपराधिक घटनाओं का ग्राफ बढ़ने के बाद पुलिस प्रशासन द्वारा सख्त कदम उठाते हुए इन कार्रवाइयों पर सख्ती से अमल किया जा रहा है। आयोजित प्रेस कॉन्फ्रेंस में जिला ग्रामीण पुलिस अधीक्षक एस पी अविनाश बारगळ सहित उपविभागीय पुलिस अधिकारी पी जे अब्दागिरे, थानेदार संतोष ताले, माधव गरुड़, जमील शेख और यातायात विभाग के प्रशांत गीते आदि अधिकारी उपस्थित।
त्यामध्ये परतवाडा शहरातील ट्रॅफिक हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे. ट्रॅफिक येथे नव्याने आलेले अधिकारी श्री गीते यांनी ट्रॅफिकचा सगळं पाहिलं आणि त्यांना लक्षात आलं ॲटो वगैरे चेकिंग होऊन की ऑटो जे ॲटो चालक आहे यांच्याकडं परवाना नाही, लायसन नाही, म्हणून येत्या काही दिवसात त्यांच्यासाठी लायसनचा कॅम्प सुरू करणार आहेत. बाहेरच्या लायसनची किंमत साधारणतः पंधराशे रुपये वगैरे लागतात त्या लायसनला, तर इथे साधारणतः साडेचारशे रुपयांमध्ये लायसन काढून देण्याची प्रक्रिया पोलीस विभागाच्या सहाय्याने गीते साहेब दोन राबवतील. दोन तीन दिवसाचा कॅम्प असेल, त्यामध्ये ॲटो चालकांना लायसन, ऑनलाईन लायसन काढून दिलं जाईल. नंतर आणखीन परतवाडा शहरातील गुन्हेगारीला गुन्हेगारीवर कंट्रोल करण्यासाठी आणखीन हे असे जे एम पी डी एची कारवाई आहे ती परत काही प्रस्ताव अजून आम्ही तयार करत आहोत आणि या कारवाईबरोबरच हद्दपार करण्याचे हद्दपारीचे प्रस्ताव आहेत. दुसरं, पोलीस अधीक्षकांकडे जे पॉवर आहे, मुंबई पोलीस अधिनियम पंचावन्न, टोळी टोळीला हद्दपार करणे, याद्वारे आम्ही स्वतः कारवाई करत आहे. पोलीस स्टेशनकडून प्रस्ताव मागवलेले आहेत आणि मी स्वतः याबाबत कारवाई करत आहे. टोळी म्हणजे दोन किंवा अधिक त्याच्यात गुन्हेगार आहेत याला टोळी म्हटलं जातं. एका उद्देशाने जमलेले दोन किंवा अधिक गुन्हेगार, त्यांनासुद्धा अशा अशा लोकांनाही हद्दपार करण्यासंबंधी कारवाई करीत आहोत.
आणखी महत्त्वाची गोष्ट, इथं विकला जाणारा म्हणजे तरुणांमध्ये आढळलेलं गांजाचं मोठ्या प्रमाणात चालू म्हणजे गांजाचं व्यसन हा एक नवा आपल्याला म्हणजे याच्या आपल्याला आपण याच्या समस्येला आपण सध्या फेस करत आहोत. हे व्यसन वाढत असल्याचं लक्षात आलेलं आहे. तर याच्याही कारवाई या कारवाई आम्ही मोहीम उघडलेली आहे. परंतु याच्यावर मला एक आवाहन करायचं आपल्यामार्फत परतवाडा अचलपूर शहरातील सर्व नागरिकांना, तरुणांना, ही जिथे अशी कुठे विक्री चालू असेल ती कृपया माहिती द्या. कारण कारण हे हा जो आहे ते असे एका ठिकाणून हे लोक विक्री करत नाही, ते लोक फिरत्या प्रकारची ही लोकं आहेत, किरकोळ स्वरूपात तो पुड्या विकणारी. तर माहिती असेल नागरिकांना, कोणाला माहिती मिळेल तर त्वरित पोलीस स्टेशन येथे माहिती द्यावी. आणि ढाब्यांवर अवैध विकली जाणारी दारू यावरही आम्ही मोठ्या प्रमाणात कारवाई आता परवापासून सुरू केलेली आहे. क्राईम ब्रँच आणि परतवाडा यांची संयुक्त मोहीम सुरू आहे. अशा प्रकारे परतवाडा आणि अचलपूर या दोन्ही शहरातील वातावरण चांगलं कसं राहील नागरिकांच्या आणि आपल्या सह सगळ्यांच्या सहकार्याने याबाबत आपण अधिकाधिक आता प्रयत्न करत आहोत.
पंकज साबू के साथ जयकुमार किया, विदर्भ न्यूज, परतवाड़ा.